शेतकरी बांधवांना आज सर्वात महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आलेली आहे. बघा, ब्रेकिंग न्यूज या ठिकाणी समोर आलेली आहे. पेपरची बातमी आहे शेतकरी मित्रांनो, कोणतीही वेबसाईटची बातमी नाही, कुठून गुगलवरून कुठून बातमी नाही, अगदी पेपरला आलेली बातमी आहे शेतकरी मित्रांनो. पी एम किसानचा विसावा व नमोचा सातवा हप्ता या दिवशी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग केला जाणार आहे. याच अठरा जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा होणार आहे. अनेक या ठिकाणी चुकीच्या बातम्या तुम्ही आतापर्यंत पाहिलेल्या आहे, परंतु सत्य माहिती जाणून घ्या. हप्ता कधी मिळणार ही सत्य माहिती पहा. आज या ठिकाणी तुम्हाला हप्ता कधी मिळणार सर्व डिटेलमध्ये अगदी पाच मिनिटाच्या व्हिडिओमध्ये माहिती मिळणार आहे. बघा, तर शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी या ठिकाणी समोर आलेली आहे शेतकरी मित्रांनो. चला तर पाहून घेऊया नेमकं शेतकऱ्याच्या खात्यामध्ये सातवा आणि विसावा हप्ता लवकर का जमा होणार, त्याचे कारण काय आहे, संपूर्ण या ठिकाणी तुम्हाला प्रूफसहित मी माहिती या ठिकाणी देणार आहे. चला तर या ठिकाणी व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया नेमकं नमोचा आणि पी एमचा हप्ता कधी येणार याची माहिती या ठिकाणी जाणून घेऊया. आता बघा शेतकरी मित्रांनो, राज्यातील सर्व शेतकरी बांधवांना अतिशय आनंदाची या ठिकाणी बातमी समोर आलेली आहे. बघा, एक आनंदाची आणि एक मोठी खुशखबर आली आहे, ती म्हणजे आता पी एम किसान योजनेचा विसावा नमोचा सातवा हप्ता उद्या दुपारी तीन वाजता या ठिकाणी शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा होण्याची शक्यता प्रशासनाने या ठिकाणी वर्तवलेली आहे. याचे कारण देखील पहा, पेरणी जवळ आलेली आहे. या अंदाजानुसार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आणि आपले देशाचे जे काय पंतप्रधान यांनी या ठिकाणी हा निर्णय बैठकीमध्ये घेतलेला आहे. तर बघा, पी एमचा विसावा आणि नमोचा सातवा हप्ता. बघा, पेरणीला पैसे नसणे हा उद्देश लक्षात घेऊन राज्य सरकार व केंद्र सरकार आता उद्या बघा उद्याच पहिल्या टप्प्यात बघा उद्याच पहिल्या टप्प्यात या अठरा जिल्ह्यांमध्ये या ठिकाणी पैसे सोडण्यात येणार आहे. बघा, जर बघा आता तुमचे अठरा जिल्ह्यामध्ये नाव असेल तरच तुम्हाला हप्ता मिळणार. बघा, चार हजार रुपये सोडले जाणार आहे. फेक बातम्यांवर विश्वास ठेवू नका. बघा, वाटत होते की चार बघा चार महिन्यातून एकदा हप्ता येतो असे सर्व शेतकऱ्याला वाटते, म्हणल्यावर वेळ लागेल, परंतु शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी हा निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. आता बघा, जे काही आपलं राज्य आहे बघा, केंद्रात पण या ठिकाणी भाजप सरकार आणि आपलं राज्य म्हणजे की महाराष्ट्र, येथे पण भाजप सरकार, या दोघांनी विचार करून शेतकऱ्यांना पेरणीला थोडाफार सरकारचा हातभार लागावा याकरिता लवकर पैसे बघा सोडण्याचे ठरले आहे. यामध्ये आपल्या राज्यातील छत्तीस जिल्हे आहेत. बघा, जे काय आता छत्तीस जिल्हे आहे, बघा जिल्ह्यामध्ये दोन टप्प्या ठिकाणी करण्यात आलेले आहेत.
बघा, उद्या दुपारी तीन वाजता अठरा जिल्ह्यांमध्ये पैसे सोडले जाणार आहे. बघा, आणि पुढील आठवड्यामध्ये पुढच्या अठरा जिल्ह्यामध्ये पैसे सोडले जाणार आहेत. बघा, याचे महत्त्वाचे कारण म्हणजे हे पैसे एकदम छत्तीस जिल्ह्यामध्ये सोडता येण्यात काही अडचणी येतात, पैसे अडकले जातात, त्यामुळे हा निर्णय घेण्यात आलेला आहे बैठकीमध्ये की दोन टप्प्यामध्ये शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पैसे वर्ग केले जाणार आहेत. आता उद्या कोणकोणत्या अठरा जिल्ह्यांमध्ये पैसे जमा करण्यात येणार ते देखील आपण पाहूया. बघा, अठरा जिल्ह्यांची यादीसुद्धा सरकारकडून जाहीर करण्यात आलेली आहे. तर बघा, कोणत्या अठरा जिल्ह्यात उद्या नमोचे दोन हजार आणि पी एमचे दोन हजार असे टोटल चार हजार रुपये जमा होणार आहेत, अशी माहिती या ठिकाणी समोर येत आहे. शेतकरी बांधव, मान्सून पाऊस जवळ येत आहे. पेरणीची तयारी करत असताना शेतकऱ्यांना बिये खते या ठिकाणी खरेदी करण्यासाठी थोडाफार हातभार लागावा म्हणून सरकार या ठिकाणी आता तुम्हाला लवकर हे पैसे पाठवत आहे. बघा, एका मिनिटातच आपण आता जिल्हा यादी या ठिकाणी पाहून घेणार आहोत. ते अठरा जिल्हे पाहून घेणार आहोत ज्या जिल्ह्यांमध्ये तुम्हाला ही भरपाई, जे काय भरपाई म्हणल्यापेक्षा जे काय तुमची रक्कम आहे, जो काय तुमचा हप्ता आहे, तुमच्या हक्काची रक्कम तुम्हाला मिळणार आहे. बघा, शेतकऱ्यांची पेरणी जवळ येत असल्याचे लक्षात घेऊन आता आपण जिल्हा तर पाहणार, पण तत्पूर्वी एक महत्त्वाची माहिती, सरकार व राज्य सरकार मिळून चार हजार रुपये देण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. यामध्ये उद्या पहिल्या दिवशी अठरा जिल्ह्यांची निवड करण्यात आल्या. बघा, या अठरा जिल्ह्यांमध्ये जर तुमचा जिल्हा असेल तर तुम्हाला या ठिकाणी रक्कम मिळणार. बघा, तर शेतकरी बंधूंनो, तुम्हाला एस एम एस देखील येऊ शकते, त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी ही नवीन अठरा जिल्हे कोणते आहेत हे बघा. बघा, या अठरा जिल्ह्यांची यादी आता सरकारकडून जाहीर करण्यात आली आहे. तुम्हाला बघा वाचून दाखवणार आहे की बघा अठरा जिल्हे कोणकोणते आहेत ज्या जिल्ह्यामध्ये उद्या तुम्हाला या ठिकाणी पैसे जमा होणार आहेत. आता बघा शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी लक्षपूर्वक बघा मित्रांनो, आता लक्षपूर्वक बघा मित्रांनो, आता सर्व शेतकऱ्यांना छत्तीसच्या छत्तीस जिल्ह्यामध्ये पैसे या ठिकाणी बघा येण्यामध्ये अडचण निर्माण होती हे प्रश्नाला आता कळून चुकलं, त्यामुळे तुम्हाला अठरा जिल्ह्यांमध्ये या ठिकाणी पैसे उद्या वाटप होणार आहे. आता कोणते अठरा जिल्हे आहे ते लगेच पाहूया. पी एम किसानचा विसावा नमोचा हप्ता बघा, आता पुढील आठवड्यामध्ये उरलेल्या अठरा जिल्ह्यांमध्ये बघा पैसे वाटणार. बघा, आता उर्वरित जे काय अठरा जिल्हे आहेत तर या अठरा जिल्ह्यामध्ये पुढील जो काय आठवडा आहे ते या ठिकाणी पैसे जमा होणार. आता बघा, अनेक बँकांमध्ये हे पैसे मागच्या वेळी अटकून राहिले होते, त्यामुळे शासनाने हा निर्णय घेतलेला आहे की काही मोजक्या बँकेमध्ये पैसे सोडले जाणार आहे. बघा, मग कोणकोणत्या बँका निवडल्या आहेत बघा, त्या बँका पण आपण लगेच या ठिकाणी पाहून घेऊया. सर्वात प्रथम बँकाच पाहून घेऊया.
आता शेतकरी मित्रांनो, मागच्या वेळी जो तुम्हाला पी एम किसान योजनेचा एकोणीसावा हप्ता मिळाला तर त्यामध्ये अनेक शेतकऱ्यांना हप्ता मिळाला नाही. त्याचं कारण म्हणजे त्यांचे बँकचे बघा त्यांचे बँकचे जे काय खाते आहे हे सरकारने सांगितलेल्या यादीमध्ये नव्हते. आता त्यामुळे बघा तुमच्या बँकेचे खाते कोणते आहे, बघा बँक जे काय बघा जे काय आता बँक आहे बँकेत उघडला आहे हे पण महत्त्वाचे आहे. आता तुमचे खाते कोणत्या बँकेत उघडले हे पण महत्त्वाचे आहे. आता ते आपण पाहून घेऊया कोणकोणत्या बँकेत पैसे येतात. आता उद्या कोणत्या बँकेत पैसे येणार. आता बघा उद्यासाठी सरकारने खबरदारी म्हणून राज्य सरकारने आणि केंद्र सरकारने दोघांनी मिळून बारा खाजगी बँका आणि बारा सरकारी बँका निवडल्या आहेत. बघा या बँकेमध्ये उद्या या ठिकाणी पैसे सोडले जाणार आहे. मग ते बँका कोणत्या, तर बघा यामध्ये बँकाची लिस्ट सांगण्यात आली आहे. बघा या बँका पाहिल्यानंतर लगेच आपण अठरा जिल्हे देखील पाहून घेऊया. बघा तर या ठिकाणी शेतकरी मित्रांनो पहिलीच बँक आहे पंजाब अँड सिंध बँक. आता आपण पटापट या ठिकाणी पाहून घेऊया. आता जी काय पुढील बँक आहे ती इंडियन बँक, जी काय पुढील बँक आहे ती इंडिया ओव्हरसीज बँक. बघा आता पुढील जी काय बँक आहे ती म्हणजे की सेंट्रल बँक ऑफ इंडियामध्ये या ठिकाणी हप्ता मिळणार आहे. आता बघा कॅनरा बँक, बघा जी काय कॅनरा बँकमध्ये पण या ठिकाणी हप्ता मिळणार आहे. आता बघा आता युनियन आता युनियन बँकमध्ये पण हप्ता या ठिकाणी मिळणार आहे. बघा आपण यादी पण पाहणारच आहोत. बघा आता बँक ऑफ बडोदामध्ये या ठिकाणी पैसे पण येणार आहेत. आता या ठिकाणी बघा पंजाब नॅशनल बँकमध्ये पण या ठिकाणी पैसे येणार आहे. बघा आता I C I C I बघा बँक जी काय आहे येथे पण या ठिकाणी तुम्हाला हप्ता मिळणार आहे. आता या ठिकाणी शेतकरी मित्रांनो पाहून घ्या एच डी एफ सी बँकमध्ये पण हप्ता मिळणार आहे. आता बघा कोटक महिंद्रा बँकमध्ये पण हप्ता या ठिकाणी येणार आहे. आता बघा जिल्हा सहकारी बँकेमध्ये पण शेतकऱ्याचे खाते असते तिथे पण या ठिकाणी हप्ता मिळणार आहे. आता या ठिकाणी बघा बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये पण या ठिकाणी पैसे येणार आहेत. आता पुढील जी काय बँक आहे बँक ऑफ इंडिया म्हणजे की बी ओ आयमध्ये पण शेतकऱ्याचे खाते असते येथे पण या ठिकाणी पैसे येणार आहे. आता सर्वात जास्त स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये शेतकऱ्याचे खाते असते येथे पण या ठिकाणी पैसे मिळणार आहे. आता भारतीय डाक म्हणजे की पोस्ट बँक पोस्ट ऑफिस येथे पण शेतकऱ्यांनी काही खाते उघडले असते येथे पण या ठिकाणी पैसे येणार आहेत. बघा तर शेतकरी मित्रांनो यापैकी कोणत्याही एका बँकेत तुमचं खाते असेल तर तुम्ही टेन्शन घ्यायची गरज नाही, तुम्हाला सुद्धा उद्या पैसे येण्याची दाट शक्यता आहे. आता बघा तुम्हाला या अठरा जिल्ह्यात कोण कोणाला बघा बघा जे काय आता कोणकोणते शेतकरी आहे यांना आता पैसे मिळणार. बघा पैसे मिळणार आहेत बघा त्याची यादी देखील आलेली आहे. आता ते आपण झटपट पाहूया की बघा तर कालच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना आपल्या देशाच्या बघा म्हणजे की आपल्या देशाचे जे काय आता मुख्यमंत्री आहे यांनी देखील बैठक घेतलेली आहे. तर बघा शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा हप्ता देण्याचे या ठिकाणी ठरवले आहे. कोणी? देवेंद्र फडणवीस आपले लाडके मुख्यमंत्री आणि या ठिकाणी नरेंद्र मोदी. बघा त्यामुळे उद्या दुपारी तीन वाजता हा हप्ता आता येण्याची शक्यता प्रशासनाने व्यक्त केली आहे. त्याचबरोबर तुम्हाला आणखीन एक आनंदाची बातमी आहे. बघा ही पण आहे की आता दोन हजार रुपये आणि बघा दोन हजार रुपये असे डायरेक्ट चार हजार रुपये सोडले जाणार आहेत.
आता आपण जास्त टाईम न लावता या ठिकाणी जिल्हा यादी या ठिकाणी पाहून घेऊया. बघा, त्यातील पहिला जिल्हा आहे तो म्हणजे की नांदेड जिल्हा. ज्या ज्या शेतकऱ्यांनी आधार कार्डला बँकेचे खाते बघा लिंक केले आहे बघा त्या शेतकऱ्यांना आता पी एम किसान योजनेचा विसावा आणि नमोचे पैसे म्हणजे की बघा त्यानंतर दुसरा जिल्हा आहे तो म्हणजे की महत्त्वाचा छत्रपती संभाजीनगर, या पण जिल्ह्यामध्ये पैसे लवकर त्या ठिकाणी येणार आहेत. आता तिसरा जिल्हा आहे तो म्हणजे की जालना आणि चौथा आहे तो म्हणजे की लातूर, पाचवा आहे तो म्हणजे की पालघर, सहावा आहे तो म्हणजे की ठाणे, सातवा आहे तो म्हणजे की कोल्हापूर, आठवा आहे तो म्हणजे की सातारा, नववा आहे तो म्हणजे की सोलापूर आणि दहावा जिल्हा आहे तो म्हणजे या ठिकाणी रत्नागिरी. आता अकरावा जो काही जिल्हा आहे तो म्हणजे की सिंधुदुर्ग. आता बारावा जो काय जिल्हा आहे तो म्हणजे की गडचिरोली, तेरावा जो काय जिल्हा आहे तो म्हणजे की उस्मानाबाद आणि चौदावा जो काय जिल्हा आहे तो म्हणजे की गोंदिया आहे. बघा तर या ठिकाणी गोंदिया जिल्हा आहे आणि बघा अकोला पण आहे. आता जो काय सोळावा आहे तो म्हणजे की अमरावती. आता बघा अमरावती या ठिकाणी आहे. आता सतरावा जिल्हा आहे तो म्हणजे की अहमदनगर. बघा अठरावा जिल्हा आहे तो म्हणजे की चंद्रपूर जिल्हा. आता आपण एकूण अठरा जिल्ह्यांची या ठिकाणी यादी पण पाहिलेली आहे. बघा आता उद्यासाठी निवडलेले आहे. जर या जिल्ह्यांमध्ये तुमचा जिल्हा नसेल तर तुम्ही पुढील आठवड्यामध्ये तुम्हाला पुढील अठरा जिल्ह्यांमध्ये पैसे सोडले जाणार आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही तुमच्या आधार कार्ड बँक खात्याला या ठिकाणी लिंक करून ठेवायचे आहे. तुमच्या रेशन कार्डची के वाय सी देखील करणं गरजेचे आहे. आता शेतकरी मित्रांनो, आपण जिल्हा यादी पण या ठिकाणी पाहिलेली आहे. म्हणजे की बघा म्हणजे की बघा तुम्हाला पण या ठिकाणी पैसे जमा होणार आहे. आता बघा ही महत्त्वाची या ठिकाणी अपडेट आहे. शेतकरी मित्रांनो, पाच हजार मिळायचे होते, बघा पाच हजार मिळायचे होते, परंतु पहा आता मुख्यमंत्री साहेबांनी जर कृपा केली तर शेतकऱ्याला पाच हजार मिळणार, नाही तर बघा मुख्यमंत्री साहेब एकोणीसवा हप्ता जेव्हा देवेंद्र फडणवीस बघा एकोणीसवा हप्ता जेव्हा देवेंद्र फडणवीस उपस्थित होते भागलपूरमध्ये बघा आपले पंतप्रधान वितरित करीत होते, तेव्हा त्यांनी आश्वासन दिले होते की आपण या ठिकाणी देवेंद्र फडणवीस वाढ करणार हप्त्यामध्ये, परंतु त्यांनी केलेली नाही. त्यामुळे चार हजार रुपये प्रमाणे या ठिकाणी शेतकऱ्याला हमखासप्रमाणे पैसे मिळू शकतात. तर शेतकरी मित्रांनो, ही होती आजची महत्त्वाची अपडेट. धन्यवाद.